करू नका रे,
हा.
गप बसा जरा. चला जेवायला घ्यायचं, चला पटकन. हात धुतले का? हात धुतले? दमाने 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 दमाने, पाईप घ्या, पाईप घ्या. दीदी मस्ती काय सांगित,
हात धुवायला पाणीच नाही.
का टाइमपास लावलाय?
आता मी तुला घेणार दीदी.
हळू.
पाणी पडलं.
तर काय आहे मध्ये हे? पाणी घेतलंच नाही ना?
नाही.
हा?
नाही.
घ्यायचंच नाही का पाणी?
मला माझं आहे. मला मला
मी सांगितलं ना मस्ती नाही करायची खायला, का नाटकं करता ग?
मला अख्खे दोन दे.
मम्मा.
काय
दात
दात? काय दात?
तुटायला आलाय, अर्धा तर मी जिपानेच काढलाय.
अगं पळी नाही आणली, जा पळी आण जा पटकन, जा जा जा, जा.
मी
भात काढायची पळी घेऊन ये जा.
मला बोलले मम्मी.
दीदी चिमू,
ए चल जा तुझा.
दोघींना जायची गरज काय होती का?
तू मला बोलली ती का गेली?
दमान जरा दमान. आता कोण काय खाणार? पहिले भाजी खाऊया.
मी हे खाणार आहे. नाही, मी हे खाणार आहे.
ऐक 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 आधी.
मला काय नाही बोलायचं. मला पण.
अगं सकाळची भाजी आहे ग, अजून संपली नाही ती. त्याला
नाही, मी ती आम्ही नंतर, मी नंतर खाईल. मी नाही खाणार.
पहिले तिखट खाऊन घेऊया आणि नंतर मग गोड खायला येईल. ते आणून ठेवलंय ना, चपाती बघ भिजवून ठेवले का दुधामध्ये, ती भाकरी पण दुधामध्ये नुसतं दूध भिजवून ठेवलेली आहे.
पण मला तर साखरच नाही दिलं, दीदीला साखर दिलं.
टाकले खाली, टाकले साखर, ते ते नरम होऊ दे, मग काला करायला बरं पडतं. पहिले थोडीशी एक काम कर, भात आणि भाजी घेऊया मग, ठीक आहे?
नाही. ठीक आहे ठीक आहे, मला दे.
हा
आणि दीदीला भाकरी आणि हे.
मला पण.
हा पहिले भात आणि भाजी घेऊया. आज भाजी, अगं दुपारी भाजी खायला काय नाही ग, मला पण बरं वाटत नव्हतं दुपारी, मी पण नाही जेवले, कळालं?
मला पण. जरा वाफ का निघतो.
आता गरम भात आहे, थंड होईल ना.
आता बनवला.
हा भात भात तर ताजा बनवलं ना, पीठ संपले भाकरीचं, एकच भाकरी झाली होती, दोन झाल्या, पप्पाला दिली एक भाकरी, पप्पाला दिली आणि मला एक ठेवली, त्यातली दिदीला
अरे मम्मी मला ते खाऊन लागले. मला सेपरेट दे, मला एक चिमूसोबत नाही खायची. मला पण नाही खायचं हिच्यासोबत.
देते देते, भांडणं करायची गरज नाहीये ना. कुठलीही गोष्ट असं सरळ होत नाही. बघ पण टाकला होता ऑलरेडी भात, मला वाटतं दोघं एकत्र खाणार तुम्ही. आता मला आता मला मला आता हात घालायचं भ्या वाटतंय, ते एवढं गरम आहे.
ती भांडणं करते. ही भांडणं करते. मग दीदीला एवढा दे, मला एवढा दे.
एक काम करत जाय, उद्यापासून माझी मी एकटी जेवत जाईन.
हा ठीक आहे, आपण दोघी पप्पा सोबत जेवणार ना.
मग ताजं नाही हे असं खायचं.
एवढं कमी का करते?
अगं तिला देते ना अजून मी, थांब ना.
हे चिमणी देऊन टाक. मला आवडतात. मा मा
हा गरम आहे. पकड पण आणायला विसरली बघ. पप्पा नसले ना की अशी गडबड होते. पप्पा असते का कसं सगळं व्यवस्थित जागच्या जागा आणायला बरोबर आठवून तुम्ही लोक आणता.
चलो
आता राहू दे.
चलो
मम्मा दे.
हे घे आणि तुला ताट
हा देते, थांब. मी खाईल त्या वाटीमध्ये.
काय आम्हाला भरपूर दे, तुला थोडीशी दे.
ए भाई साईडला ठेवते भाजी, हवी तेवढी मिक्स करून खावा.
आणि मला बटाटे दे. ते मुलाची
बटाटा जास्त नाही त्याच्यात, एकच बटाटा असेल. ओके, हं. सगळं मिक्स करत नाहीये मी. चला घ्या ते खा. आणि कसं असतं, शिळं जेवण आहे म्हणून का टाकून द्यायचं नाही ग. इथे टाकून गावाला कसं असतं, गावाला म्हशी असतात, गाई असते, कोंबड्या असतात, कोंबड्याला भात टाकला जातो, भाकरी म्हस खाते शिळी असली तरी. गावाला कोणी शिळं खात नाही. पण इथे टाकून देऊन चालणार आहे का? इथे आपल्याला खावंच लागतं. आणि असं नाही ना की आपण आज सकाळी केलेलं उद्या सकाळी खातो, असं आहे का?
हे घे पप्पा आणले.
एकच टाइम ठीक आहे, सकाळचं जेवण शिळं राहिलं संध्याकाळी संपवू शकतो ना. अगं ह्या अन्नासाठी किती धडपड करतो Mumbai मध्ये राहून. Mumbai मध्ये राहणं एवढं सोपं नाहीये.
माहिती आहे, शेतात ना सगळं येतं.
माहिती आहे.
शेतात नाही येतं ते येतं. अगं इथे आपण कमवणार आणि खाणार काहीच नाही, सगळं टाकून देणार.
नो.
आणि होतं कधी कधी तब्येत मागे पुढे झाली ना, त्रास झाला तब्येतीचा की अन्न असं राहतं शिळं, मग काय संपवावं लागतं. आता शिळं खरं तर खायचं नसतं, शरीराला त्रास होतो, पण पर्याय नसतो.
आता एवढं गरम पापड दे मला, अक्कू
कुणी किती जरी बोललं,
मला.
दे.
हा कुणी किती जरी बोललं तुम्ही शिळं खाता हे ते, ऐकायचं नसतं कुणाचं. आपल्या घरातली परिस्थिती जी आहे ना ते आपणच हँडल करायची असते. समजलं?
ओ ओ ओ मम्मी
समजतंय का? तुला तर लय राग येतो, चिडचिड.
मम्मी
ओ.
हॉटेलमधलं जेवण माहितीये कसं असतं?
एकदम शिळा शिळा
लई मस्त असत.
अगं ती ग्रेव्ही असते ना, ग्रेव्ही महिना महिना ठेवलेली असते कडवलेली.
म्हणजे चांगलं कसं लागतं त्याला तर वासच नाही.
शिळ.
अगं ती ग्रेव्ही चांगलीच बनवतात, पण ती ताजी नसते. ती शिळी ती शिळी असते.
मग त्याला
महिना महिना सारखे ते खराब होऊ नये म्हणून सारखे ते गॅसवर ठेवतात गरम करायला.
महिना महिना
आणि ती एकच ग्रेव्ही पनीर टिक्का, पनीर मसाला, बटर पनीर, मटर पनीर, चिकनचं प्रत्येक भाजीला ती कोरमा बिरमा सगळ्याला ती तीच ग्रेव्ही वापरतात.
मग तर पण
आणि कसे पण हात इकडे तिकडे पुसतात घामाचे, तंबाखू वगैरे खातात, ते सिगरेट वगैरे पितात, बाहेर बाहेर जाऊनच खातात पितात. पण माहित आपण बघायला गेलो स्वच्छ असतं का ते? अगं भरपूर लोकांचं त्यांना बनवायचं असतं जेवण.
पण ते लोक तर ग्लोव्स घालतात.
सगळ्याच हॉटेलमध्ये ग्लव्स नाही घालत, माहितीये तुला? सगळ्याच हॉटेलमध्ये. अगं गरम आहे ना, हळूहळू खा ना.
मम्मी जेवणानंतर खेळायला जाऊ.
नाही नाही, जेवल्यानंतर खेळायला जायचं नाही, शांत बसायचं.
पाणी हा ना.
जेवल्यानंतर खेळायला जायचं नाही. ओके, आता मी जेवू का?
हा.
तुम्हाला दिलंय ना, तुमचं तुम्ही नंतर काला करून घ्या आणि खा. मी जेवू?
नाही, तू काला करून नाही तर तू पहिले जेव. हा.
म्हणजे मी अजून जेवायला थांबू?
नाही, तू खा. खा ना तोपर्यंत.
काल काला करायला कधी शिकणार तुम्ही लोक?
हम्म. मी तेव्हा ना सातवीला झाले तेव्हा मी शिकले.
गावच्या अरे गाव गावच्या ठिकाणी मुलं तीन तीन चार चार वर्षाचे पोरं आपला आपला हाताने घेऊन काला करून तिखट तिखट काला खातात ग भाकरीचा.
ठीक आहे, पण मी स्वतः करेन नंतर ना.
पक्का? बर, आता हिचा करायला हात खराब झालाच ना माझा, आता परत हात धुवायला लागेल, करायचा साखर आहे ना. खा खा पटापट, चला संपवा पटापट, बघत बसू नका त्याच्याकडे. ओके
मम्मी भाजतंय गरम.
बसते. बरं थांब, पंखा लावते. जा दीदी, पंखा लाव जा, पंखा लाव.
लाव ना.